नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला साबुदाणा बटाट्याची खिचडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, हा 300 ग्रॅम शाबू तांदूळ भिजत घातलेले. शाबू तांदूळ कसे भिजवायचे हे जे व्हिडिओ पण मी अपलोड केलेले आहे. मस्त असे भिजत घातलेले. आता तर तुम्हाला तरी पण ह्या माझ्यामध्ये सांगते घमेल्यामध्ये. एवढे जर तुमचे शाबू तांदूळ असेल का नाही, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, नीट करून घ्यायचे. खडे कुच काय घाण वगैरे असेल तर स्वच्छ धुवून घ्यायचे नीट करून. एवढे जर शाबू तांदूळ जर असले का नाही तर एवढं पाणी टाकायचं. शाबू तांदळापेक्षा थोडंसं वरती पाणी टाकायचं आणि रात्रभर जरी भिजत घातले तरी चालू शकतात, नाहीतर तुम्ही 5 ते 6 तास जरी भिजत घातले तरी पण चांगले भिजले जाते. तर अशा पद्धतीत बघा भिजवून घेतलेले आहेत. आणि एक मीडियम आकाराचा बटाटा शिजवून साल काढून मी असा तुकडे करून घेतलेले आहे. त्याच्यासाठी बघा आपल्याला एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले. 300 ग्रॅमसाठी कमीत कमी 150 ग्रॅम तरी शेंगदाणे घालायचे, म्हणजे चांगले होतात. शेंगदाणे दिसत असेल तुम्हाला लालसर असे चांगले भाजून घेतलेले आहेत आणि खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. मिक्सरला जरी तुम्ही करून घेतले तरी चालतात, पण मिक्सरला काय होतं माहिती आहे का, असं एकदम बारीक होतं. तर त्याच्यापेक्षा ना अशी चांगली लागते खिचडी, अशी करून बघा. मग तुम्हाला दोन्हीतले कोणते आवडते हे पण मला तुम्ही सांगू शकता. आता जे आपण खिचडी बनवणार आहे ना, बाकी खूप साऱ्या रेसिपी मी तर अपलोड केलेल्या आहेत. मी आज बनवणार आहे, मी उपवासाची मिरची पावडर करून ठेवते. ही मिरची पावडर काय करायला आहे, सुकून मिरच्या मी बारीक करून आणून ठेवते की आपल्याला कधी उपवासाला वगैरे जर हिरवी मिरची नसेल तर लाल मिरची पावडरची जरी केली तरी चालते. फक्त मिरची पावडर आहे ह्याच्यामध्ये. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आणि हे तेल आहे हे शेंग तेल आहे आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस करणार आहे आता मी बारीक. आता आपल्याला का नाही पहिले काय करायचे आहेत माहिती आहे का, बटाटे टाकायचे आहेत. हे आपण शिजवून घेतलेले आहेत का नाही, तुकडे करून घेतलेले आहेत. कच्चे जरी टाकले का नाही तर परतून घ्यायचे, त्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे. आता हे हलकंसं हलवलेलं आहे, गॅस मिडियम आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे मिरची पावडर 1 चमचा, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. आणि जर मिरची पावडर नको असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीची जरी केली तर चालेल. हलवून घेतलेले आहे. त्यात लगेच टाकणार आहे मी चवीप्रमाणे मीठ आणि त्यात टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट. आणि ह्याला काय करणार आहे, मिडियम गॅस करणार आहे आणि 2 मिनटं फक्त परतून घेणार आहे. मीडियम गॅसवर बघा मी 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शाबू तांदूळ टाकायचे. बघा किती मोकळे मोकळे झालेले आहेत, एकदम सॉफ्ट असे आणि फुगलेले आहेत पण ते मस्त एकदम. शाबू तांदूळ कसे घ्यायचे, कोणते घेतले पाहिजेत ह्यांचे पण व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे. गॅस मीडियम आहे तर मीडियम गॅसवर आपल्याला ह्याला चांगलं परतून घ्यायचे. 10 मिनटं झालेले आहेत बघा, मस्त असे मी परतून घेतलेले, एकदम मोकळी मोकळी, कढईला चिटकत नाही वगैरे काही नाही, सुटसुटीत होते. आणि बटाटा तर आपला हा शिजवलेला घातलेला होता. तुम्ही अशी कधी खिचडी बनवता का? बनवत असाल तर मला कमेंट करून पण सांगा. खिचडीच्या खूप रेसिपी मी तर अपलोड केलेल्या आहेत, बिन तेलाची पण मी खिचडी अपलोड केलेली आहे. अशा पद्धतीनं पण एकदा झणझणीत अशी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.